नमस्कार, मी Shailaja Sakhare माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर तुम्ही बघत आहात भला मोठ्या कॅरीबॅगच कॅरीबॅग तुमच्यासमोर दिसत आहेत. या आधीसुद्धा मी एक व्हिडिओ फक्त कॅरीबॅगच्या ऑर्गनायझरवर केलेला होता, जे ऑर्गनायझर मी घरी बनवलेलं होतं. पण आता हे ऑर्गनायझर मी घरी बनवलेलं नाही आहे. पण तत्पूर्वी बघूयात आपण ह्या कॅरीबॅगचं करायचं काय. तर ह्या कॅरीबॅग आपल्याला व्यवस्थित कलेक्ट करायच्या आहेत, एक ऑर्गनायझरमध्ये ठेवायच्या आहेत. ठेवताना काय करायचं आहे, ज्या हँडल कॅरीबॅग आहेत त्यांच्या हँडलच्या आतमध्ये दुसरी एक कॅरीबॅग आपल्याला साखळी टाईप टाकायची आहे. म्हणजेच काय, ह्या कॅरीबॅगला एका कॅरीबॅग जोडत चालायची आहे, म्हणजेच त्याची एक साखळी बनवून त्या ऑर्गनायझरमध्ये फिट करायची आहे. आता तत्पूर्वी तुम्हाला मी त्या ऑर्गनायझरबद्दल सांगते जे मी कुठे मागवलं आहे. तर मी एक असं ऑर्गनायझर मागवलेलं आहे, ते मिशो ऑनलाईनवरून आहे. तर तुम्ही बघत आहात मी अशा पद्धतीने कॅरीबॅगची साखळी बनवलेली आहे. आहे फक्त एकशे बारा रुपयामध्ये मला मिळालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता याला दोन्ही साईडने म्हणजे खालून आणि समोरच्या साईडने होल आहेत, प्लॅस्टिक होल दिलेले आहेत, बाजूला एक आपल्याला हँगर दिलेला आहे. आता काय करायचं आहे, ही साखळी केलेले जे कॅरी बॅग बॅग आहेत त्या carry bag step by step आपल्याला त्यामध्ये टाकायच्या आहेत, जेणेकरून काय होईल, प्रत्येक होल म्हणजे समोरचा आणि खालच्या होलमधून आपल्याला ते कॅरी बॅग व्यवस्थित काढता येईल. तर तुम्ही बघत आहात मी ते सगळ्या कॅरीबॅग यामध्ये कोंबल्या आहेत अक्षरशः. आणि आता त्या कॅरीबॅगचा वापर कसा करायचा, आता हे हँडल कुठेतरी टांगते जेणेकरून मला गडबडीच्या वेळेला कॅरीबॅग हाताशी मिळतील. तर बघा मी कॅरीबॅग किती सहजतेने काढलेली आहे आणि कुठेतरी खूपच घाई गडबडीमध्ये ही आता वापरण्यात येणार आहे. तुम्हीसुद्धा हे ऑर्गनायझर मागू शकता, फक्त एकशे बारा रुपयाला आहे आणि मिशो ऑनलाईनवरून आहे. तर चला पटकन सर्च करा, तोपर्यंत बाय बाय.